नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी म्हणजे ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी, थंडीच्या दिवसांमध्ये आवडीने खाल्ल्या व बनवल्या जाणारी ही स्पेशल डिश आज आपण पाहणार आहोत. इथे मी तुरीचे दाणे घेतलेले आहे, बारीक चिरलेली मेथी, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टमाटर, लसण कळ्या, मिरची, कोथिंबीर, तिखट हळद, मोहरी, जिरं आणि चवीनुसार मीठ. तर चला बघून घेऊया. यासाठी आपण सर्वात आधी ब लसणाच्या कळ्या आणि मिरची अशी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दरदरीत वाटून घेणार आहोत. त्यामध्ये मी थोडी सॉरी थोडं जिरंही घातलेलं आहे. याला असं दरदरीत आपण बारीक करून घेऊ. जास्त अगदी फाईन आपल्याला पेस्ट नाही करायची आहे. बघू शकता दरदरीत वाटून घ्यायचं आहे. ते काढून घेऊ आणि त्याच पॉटमध्ये आपण तुरीचे दाणेसुद्धा दरदरीत वाटून घेऊ. अगदी फाईन पेस्ट याचीही आपल्याला नाही करायची आहे, दरदरीत वाटून घ्यायची आपल्याला. बघू शकता खूप फाईन पेस्ट इथे मी नाही केलेली आहे, खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही. तर चला आमटी बनवायला सुरुवात करू. एका पातेल्यामध्ये मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली की यामध्ये मी जिरं घालून घेते आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला छान इथे परतून घ्यायचा आहे. ट्रान्सपरंट होतपर्यंत आपल्याला कांदा इथे परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये मिरची आणि लसणाचं जे आपण दरदरीत वाटण केलं होतं तेही टाकून छान याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटतपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरची आणि लसण त्यामध्ये तेलामध्ये छान शिजल्या गेलेला पाहिजे. बघू शकता परफेक्ट इथे आता सर्व आपलं शिजून तयार आहे. आता मी यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते आणि छान सॉफ्ट होईपर्यंत यालाही परतवून घेते. बऱ्याचपैकी आपला टोमॅटो आता इथे सॉफ्ट झालेला आहे. आता मी यामध्ये तिखट आणि हळद घालून घेते. अगदी थोडं तिखट मी इथे घेतलेलं आहे, कारण की मी इथे मिरच्याचा जास्त वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली मेथी ही ऑप्शनल आहे, पण फोडणीला टाकल्याने खूप छान चव येते आपल्या आमटीची, तर नक्की घाला तुम्ही. छान याला असं तेल सुटतपर्यंत मिक्स करून घेते. बघू शकता व्यवस्थित आपला मसाला इथे शिजला गेलेला आहे. आता आपण यामध्ये मिक्सरला दरदरीत केलेलं ओल्या तुरीच्या दाण्याचं हे वाटण यामध्ये घालून घेऊ आणि त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छानपैकी इथे मिक्स करून घेऊ. सर्व मसाले एकजीव झालेले पाहिजे आपल्या वाटणामध्ये.
बघू शकता खूप बारीकही नाही आणि खूप जाडसरही इथे मी नाही केलेलं आहे. छान मसाला आता मिक्स झाला आपला की आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे आणि मंद आचेवर मी याला पाच ते सात मिनिटं छान वाफ काढून घेणार आहे किंवा मसाल्यामध्ये मुरू देणार आहे. बघू शकतो पाच ते सात मिनिटांनंतर छानपैकी आपलं तुरीचे दाण्याचं वाटण त्या मसाल्यामध्ये मस्तपैकी शिजल्या गेलेलं आहे आणि मुरल्या गेलेलं आहे. छान मसाले त्यामध्ये लागलेले आहे. आता मी यामध्ये उकळीचं पाणी घालून घेणार आहे. दोन ग्लास पाणी मी इथे छान उकळी काढून घेतलेली आहे. पाण्याला आपल्याला गरमच पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी नाही टाकायचं आपल्याला यामध्ये. बघू शकता छानपैकी आता मस्त याला मिक्स करून घेते. इतकं पाणी आपल्या आमटीला पुरेसं आहे, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही होणार. छानपैकी याला असं एक उकळी आली इथे की मी काय करणार आहे, प्लेट बघू शकता कोणत्या प्रकारे मी इथे झाकलेली आहे. आपल्याला थोडं गंजाचं हे उघडं ठेवायचं आहे, नाहीतर आपली आमटी बाहेरही येऊ शकते. म्हणून असं कडावर झाकण ठेवून आपल्याला छान पाच मिनिटं पुन्हा याला उकळी का उकळी काढून घेतलेली आहे मी. पाच ते सात मिनिटांनंतर बघू शकतो आपण इथे छानपैकी आपली आमटी शिजल्या गेलेली आहे. परफेक्ट इथे आपली आमटी शिजून तयार आहे. आता मी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. गॅस बंद करून मी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकता किती छान आपली आमटी इथे बनवून तयार झालेली आहे. गरम गरम भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा छान नरम अशा भातासोबत तुम्ही ही खाऊ शकता. खूप छान वाटते आणि सोबत मिरचीचा ठेचा असेल तर गोष्टच वेगळी. माझे व्हिडिओ बघण्यासाठी तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.